माफी आम्ही देणार आहोत. शेतकऱ्यांच्या सातबारावर कर्जाचा उतारा राहणार नाही.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकऱ्यांना 12,000 कोटी रुपयांचं अनुदान राज्य सरकारमुळे रखडलं, विरोधी पक्षनेते दानवे यांचा सरकारवर आरोप. नाफेडच्या विक्रीने सोयाबीन दर घसरले, आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडींचाही मोठा परिणाम. शेतकरी कर्जमाफी आणि सरकार टाळणार, शेतकऱ्यांच्या लाडक्या बहिणीचाही नियम लावणार. शेतकऱ्यांना दिलेला कर्जमाफीच्या आश्वासने भवितव्य अर्थसंकल्पामध्ये स्पष्ट होणार आहेत. मात्र सरकारने लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये केलेला विलंब पाहता शेतकरी संभ्रमामध्ये दिसत आहे. बिनव्याजी पीक कर्ज मर्यादेमध्ये वाढ, तर शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी हंगामासाठी विविध बँकांच्या वतीने बिनव्याजी कर्ज देण्यात येत आहे. तर पीक कर्जाच्या मर्यादेमध्ये आता वाढ करण्यात आली, त्या संदर्भातील माहिती मिळणार आहे. शेतकऱ्यांना अधिकारी त्रास देतात, तर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सुधीर मुनगंटीवार प्रचंड बरसले. मंत्री महोदय, अधिकाऱ्यांच्या ब्रीफिंगवर जाऊ नका, ते चुकीची माहिती देतात, कोट्यवधीचा पगार घेतात, शेतकऱ्यांना पिकवलेला अन्न दाबून खातात, मात्र शेतकऱ्यांना 10 ते 20 कोटी रुपये द्यायची वेळ आली तर त्यासाठी अधिकारी त्रास देतात, असा घणाघाती हल्ला आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केला. शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन अर्थसंकल्पामध्ये पूर्ण होणार का? शेतकऱ्यांना मिळणार आनंदाची बातमी. सुधीर भाऊ लाख लाख धन्यवाद. 10 मार्चला कर्जमाफी होणार का? शेतकऱ्यांचा प्रश्न.
शेतकऱ्यांना सर्वात मोठी मदत ही शासनाच्या वतीने करावयाची असेल तर ती कर्जमुक्तीची आहे. त्याला पुन्हा एकदा या बोझ्यातून मुक्त केलं पाहिजे, या ओझ्यातून मुक्त केलं पाहिजे. आणि खरं तर आपण राज्य सरकारचा मॅनिफेस्टो देतानाच या संदर्भामध्ये आपली भूमिका स्पष्ट केली की आपण कर्जमुक्ती देणार. आणि मला विश्वास आहे की आपण आणि 10 तारखेच्या अधिवेशनामध्ये ही कर्जमुक्तीची घोषणा निश्चितपणे होईल, हा माझी अपेक्षा आहे.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी 733 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर. कोणत्या जिल्ह्यासाठी किती कोटी रुपयांचा निधी उपलब्ध? या राज्यातील 5 विभागांमधील 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. खरं तर नुकसानग्रस्त भागातील शेतकऱ्यांचा पंचनामा करून याबाबतचा प्रस्ताव जिल्हा स्तरावर आणि जिल्हा स्तरावरून प्रस्ताव विभागीय आयुक्ताकडे आणि विभागीय आयुक्ताकडच्या माध्यमातून हा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला आहे. त्यानुसार कोकण, नागपूर, अमरावती, पुणे आणि नाशिक विभागातील शेतकरी मदतीस पात्र ठरले आहेत. तर या शेतकऱ्यांना थेट लाभ हस्तांतरण प्रणालीतून बँक खात्यामध्ये रक्कम जमा करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कधी? मुनगंटीवारांचा कृषी मंत्र्यांना टोचले कान. मार्चमध्ये वाढला उन्हाचा पारा, तर आरोग्याला सांभाळा. दुपारच्या वेळी घराबाहेर पडणे टाळा, योग्य प्रमाणात पाणी पिणे आवश्यक.
पीक विमा योजनेमध्ये मोठा गैरव्यवहार झाला तर कृषीमंत्र्यांची विधानसभेत लेखी उत्तरात कबुली दिली. पंतप्रधान पीक विमा योजनेतील राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याची कबुली कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना विधानसभेत एका तारांकित प्रश्नावरील लेखी उत्तरात गुरुवारी दिली आहे. तसेच पीक विमा योजनेत विम्याचे दावे नाकारणे, ओरिएंटल कंपनीने 202 कोटी रुपयांचा वितरण्यास नकार दिला असून यंदाच्या हंगामातील पीक विमा न घेणाऱ्या कंपन्यांविरोधामध्ये गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिल्याचं उत्तरात म्हणले आहे. दूध अनुदान रखडले, शेतकऱ्यांचं 152 कोटी रुपये अजूनही थकले. पुणे जिल्ह्यातील 5.77 लाख दूध उत्पादक शेतकऱ्यांचं एकूण 152 कोटी रुपयांचं अनुदान सरकारकडून अद्याप मिळालेले नाही. जुलै ते सप्टेंबर 2024 या 3 महिन्यात 11 कोटी आणि ऑक्टोबर नोव्हेंबर 2024 या 2 महिन्यासाठी 141 कोटी रुपयांचं अनुदान थकीत आहे. शेतकऱ्यांना आकरीपड जमिनी परत मिळणार तर कायदा दुरुस्ती विधेयक मंजूर, 1093 प्रकरणे निकालात निघणार. अंबादास दानवेचा पीक विम्यावर हल्लाबोल, मुनगंटीवारांना धान अनुदानावर साधला निशाणा. विधान परिषद नेते अंबादास दानवे यांना सौर कृषी पंप योजना, सिंचन पीक विमा आणि दुष्काळ अनुदानावरून सरकारवर टीकेची झोड उठवली. शेतकऱ्यांचं अनुदान, पीक विमा, सिंचन अनुदान योजनेवरून विधिमंडळाच्या चौथ्या दिवशी चर्चा झाली.
याच्या साईट्स बंद असतात, ऑनलाईन करावं लागतं. 32,000 रुपये 5 HPच्या मोटरीचे, 22,000 रुपये 3 HPच्या मोटारीचे 6-6 महिन्याने सरकारने घेऊन ठेवलेले, 6-6 महिने झाले. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की 3 महिन्यामध्ये आम्ही अशा पद्धतीनं सौर पंप.
शेतकऱ्यांचं 12,000 कोटी रुपयांचं अनुदान राज्य सरकारमुळे रखडले, विरोधी पक्षनेते दानवे यांचा सरकारवर आरोप. राज्यपालाच्या अभिभाषणावर बोलताना विरोधी पक्षनेते दानवे यांना सौर कृषीपंप योजना, सिंचन पीक विमा आणि दुष्काळ अनुदानावरून सरकारवर टीकेची झोड उठवली. यावेळी जलसंपदा विभाग मोहिते कंबोज चालवत आहे, मोहिते कंबोज कोण आहे याची चौकशी करावी अशी मागणी दानवे यांना केली. राज्यपालांच्या भाषणामध्ये केवळ मोठमोठ्या घोषणा आहेत, महाराष्ट्र थांबणार नाही म्हणण्यापेक्षा कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा असं म्हणावं लागत आहे, अशी टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली. राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलताना विरोधी पक्षनेते दानवे यांना सौर कृषी पंप योजना, सिंचन पीक विमा आणि दुष्काळ अनुदानावरून सरकारवर टीकेची झोड उठवली होती. यावेळी जलसंपदा विभाग मोहिते कंबोज चालवतात का, हा मोहिते कंबोज कोण आहे याची चौकशी करावी अशी मागणी यावेळी दानवे यांनी केली. पीक विमा संदर्भात राज्यपालाला कृषी आयुक्तालयाकडून दखलपत्र लिहून घेतला खुलासा, विमा मिळाला शिवाय थांबणार नाही, दामू अण्णा इंगोले यांची माहिती. बार्शीत कडकडीत बंद तर मोर्चा काढून निषेध, संतोष देशमुख हत्या प्रकरण, तहसील कार्यालयासमोर घोषणाबाजी, मोर्चामध्ये महिलांचा मोठा सहभाग. खरेदी कधी होणार? जिल्ह्यातील तूर उत्पादक शेतकरी संभ्रमामध्ये, 13 फेब्रुवारीपासून खरेदीची होती सूचना. नाफेडचा हमीभाव केंद्रामध्ये शेतकऱ्यांची केवळ नोंदणीच नाही.
50% शेतकऱ्यांकडे सोयाबीन शिल्लक तरी नाफेडची खरेदी बंद, सिद्धार्थ खरात विधानसभेमध्ये आक्रमक. बुलढाणा जिल्ह्यातील 50% शेतकऱ्यांचा अद्याप सोयाबीन शिल्लक असताना नाफेडने खरेदी बंद केली आहे. तसेच सोयाबीनला दिलेला हमीभाव 4892 रुपये इतका असताना प्रत्यक्षात नाफेडद्वारे सुरू केलेली खरेदी उशिरा झाल्याने त्यापूर्वी मातीमोल भावाने विकलेला सोयाबीन 3000 व हमीभावामध्ये विकलेला सोयाबीन शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 2000 रुपयाचा भाव फरक आहे, अशी मागणी मेहकर मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी विधिमंडळात अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये केली. जिल्ह्यातील तब्बल 23,000 लाडक्या बहिणीचे अर्ज झाले रद्द, अर्ज छाननी सुरू तर 3,14,000 लाडक्या बहिणी ठरल्या पात्र. आता नवीन निकष व अटीमुळे लाभापासून वंचित राहण्याची भीती, निवड प्रक्रिया नंतरच जीव भांड्यामध्ये पडणार. आधार न जोडल्यास लाभार्थ्यांचा मिळणार नाही अनुदान लाभ, शासकीय योजनेसाठी आधार सीडिंग अनिवार्य असणार. शेतीमालाचे दर घसरल्यामुळे बळीराजा आर्थिक संकटात, बाजार समिती सोयाबीनसह तूर हरभऱ्याला हमीभावापेक्षा कमी दर, 10 वर्षामध्ये सोयाबीनची हमीभावामध्ये किती वाढ? निधी खर्चाच वावडे मिळाले तर 160 कोटी रुपये खर्च केले 75 कोटी रुपये. विशेष घटक योजनामध्ये दोन्ही विभाग ग्रीन तर झोनमध्ये निधी खर्चाचा यंत्रणा समोर आहे आव्हान. हरभरा तुरीची यंदा प्रचंड आवक तर चांगला भाव मिळत असल्याने शेतकरी आनंदित. अनेक ठिकाणाहून माल पाचोरा बाजार समितीमध्ये दाखल. अतिवृष्टीचं अनुदान त्वरित द्या, शेतकरी संघटनेचं निवेदन. जालना जिल्ह्यातील मागील वर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळे अनुदान शासनाने जाहीर करण्यात आलेलं आहे. अद्याप ते शेतकऱ्यांना खात्यामध्ये जमा करण्यात आलेले नाही. तसेच सरकारने दिलेल्या कर्जमुक्तीचं आश्वासन देखील पूर्ण झालेलं नाही. यामुळे सरकारने आश्वासन पूर्ण करावे या मागणीसाठी निवेदन शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. निवेदनावर संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजी लाकड, उपाध्यक्ष दत्ता कदम यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. ई-केवायसी न केल्यास 15 मार्च नंतर रेशन धान्य बंद होणार. तालुका स्तरावर केली जनजागृती तर 100% ई-केवायसी होणे बंधनकारक असणार. मुंडेची कोंडी करणारे सूरज धसई आता अडचणीत आले तर कार्यकर्ता निघाला मोठा गुन्हेगार. अर्धनग्न करून अमानुष मारहाण करणारा कुख्यात गुंड सतीश भोसलेचे अनेक व्हिडिओ व्हायरल. लाडक्या बहिणींना 2100 रुपयावरून सरकारने युटर्न घेतला, एकनाथ शिंदेची घोषणा हवेतच. महायुती सरकारने जाहीर केलेला लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील महिलांसाठी क्रांतिकारी ठरली होती. या योजनेमुळे महायुतीला विधानसभा निवडणुकीमध्ये मोठे यश मिळाले. शेतकरी विरोधी वाल्मिक कराड शोधा मुनगंटीवार, धान उत्पादकांच्या मदतीवरून काढले सरकारचे वावडे.
गोट्यासाठी अर्ज केलात का? 2.25 लाखापर्यंत अनुदान. पशुपालन व्यवसायाला चालना देण्याचा उद्देश, पशुपालकांसाठी योजना ठरते फायदेशीर. बिनव्याजी पीक कर्ज मर्यादा आता 5 लाखापर्यंत, 1 एप्रिलपासून होणार लागू. जिल्ह्यातील 1,60,000पेक्षा जास्त शेतकरी घेतात याचा लाभ. अकोला येथील शेतकऱ्यांना खरीप हंगामातील रब्बी हंगामासाठी विविध बँकांच्या वतीने बिनव्याजी पीक कर्ज देण्यात येत आहे. पीक कर्जाच्या मर्यादेमध्ये आता वाढ करण्यात आलेली असून शेतकऱ्यांना 5 लाख रुपयापर्यंत पीक कर्ज देण्यात येणार आहे. जिल्ह्यातील 1,60,000पेक्षा जास्त शेतकरी खरीप हंगामात पीक कर्ज घेतात. शेतकरी कर्जमाफी कधी होणार? परतफेडीचे आकडे काय सांगतात? सरकारच्या निर्णयाची चौकशीची प्रतीक्षा, बँकांना वाढल्या अडचणी. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी कर्जमाफी मुद्दा राज्यभरात शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान महायुतीने शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिले होते. सत्ता स्थापनेनंतर आता शेतकरी त्या आश्वासनाच्या पूर्तीची प्रतीक्षा करत आहेत. शेतीमालाचा बाजारभावामध्ये झालेली घसरण, उत्पादनातील घट आणि विविध आर्थिक अडचणी यामुळे अनेक शेतकऱ्यांचं कर्ज थकले असून बँकांच्या अडचणी वाढल्या आहेत. शेतीच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना 733 कोटी रुपयांची मदत. हंगामामध्ये अतिवृष्टी, पूरस्थितीमुळे शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी राज्यभरातील शेतकऱ्यांना 733 कोटी रुपयांची मदत करण्यात येणार आहे. डीबीटी पोर्टलद्वारे ही मदत थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. राज्य सरकारने शुक्रवारी याबाबत शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. त्यानुसार जुलै ते आणि ऑक्टोबर 2024 या काळात राज्यातील विविध जिल्ह्यातील अतिवृष्टी पुरामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 733 कोटी 45 लाख 84 हजार रुपयांची मदत वितरित करण्यात राज्य सरकारने मंजुरी दिली आहे.